आंघोळ करताना पण जातात ना, मी लिटरली म्हणतो अरे नका जाऊ रे. <laughs> मग मी कसाही दिसायला असू दे, माझ्या त्या दोन मुलींना जोपर्यंत वाटतं मी हिरो आहे तर I am hero. तुम्ही माझ्याकडे कसेही बघा, मला काही फरक पडत नाही. सर तुम्हाला केस कापायला लागतील, thank you, दुसऱ्याला घ्या. माझं उत्तर तयार असतं. मला आता वाटतं मी कधी बॅटिंग करतो एवढी भारी. ए लारा लारा, नंतर मग मला कळलं अरे यार क्या बाल है सर आपके इतने. म्हणलं शांत बस जरा, का क्या बाल है सर आपके. त्या एरियात जी आम्ही सिनियर मंडळी आमच्याकडे दिसायची ती सकाळी उठून सगळे अशा अशा करायचे. तर आमचं पण असं व्हायचं की हे व्हायला पाहिजे. हे मला माझं माझ्यापेक्षा जास्त माझ्या केसांवर प्रचंड प्रेम आहे. ते उगाच कधीतरी असं मुद्दाम असं करायचं.
असण्यापेक्षा दिसण्याला महत्त्व आहे. तर दिसणं हे दोन अर्थाने, की एक तर तुम्ही अ, ठिकठिकाणी दिसत असाल की प्रीमियरला दिसताय, कुठल्या पुरस्कार सोहळ्यांना किंवा कोणत्या कार्यक्रमांना, आणि दुसरं दिसणं असं की जे पारंपरिक पद्धतीने येत आलेलं आहे मनोरंजन विश्वात दिसणं, की तुम्ही कसे दिसता, चेहऱ्याने कसे दिसता, तुम्ही कसे, तुमची पर्सनॅलिटी कशी आहे, याला अजूनही नाही म्हटलं तरी थोडं महत्त्व आहे. म्हणजे काही कलाकारांनी त्या चौकटी मोडल्या आहेत, पण याकडे तू कसं बघतोयस? कारण की यावरूनही अनेकदा आपल्याला टीकेला सामोरं जावं लाग-, लागत असेल, तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
मी उत्तर दिलं तर तुम्हाला असं वाटेल की हा काय खूपच ठरून फिरून आला असं वाटेल म्हणून. माझ्या घरात दोन लहान मुली आहेत, त्यांना वाटतं माझा दादा हिरो आहे, मी हिरो आहे. मग मी कसाही दिसायला असू दे, माझ्या त्या दोन मुलींना जोपर्यंत वाटतं मी हिरो आहे तर I am hero. तुम्ही माझ्याकडे कसेही बघा, मला काही फरक पडत नाही. माझ्या घरी दोन माझ्या बारक्या आहेत ना, त्यांना वाटतं ना दादा हिरो आहे तर मी हिरोच आहे. मग मी सकाळी हिरोच निघतो घराच्या बाहेर म्हणून. मग मी नाही कोणाचा विचार करत, मग तुम्ही मला काम द्या का नका देऊ. माझ्या त्या दोन बारक्या आहेत ना, त्यांना जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत, म्हणजे मी काम करतो इंडस्ट्रीत तोपर्यंत त्यांना हे वाटलं पाहिजे की आमचा दादा हिरो आहे, बस. मग आता याच्या पलीकडे का उत्तर देणार आपण वेगळं? तुम्हाला सिलेक्ट करा नका करू, मला काही फरक पडत नाही.
तुझ्या हेअरस्टाईलची पण बऱ्याचदा चर्चा होते, तर त्याबद्दल मला विचारायचं आहे की आता इंडस्ट्रीत तू आलायस, तू वेगवेगळी कामं करतोयस, बरेच कलाकार कालानुरूप बदलत जातात, त्यांची स्टायलिंग बदलतात, त्यांचं दिसणं बदलतात, म्हणजे दिसणं म्हणजे थोडंसं हेअरस्टाईल करतील वगैरे, तुझं तसं दिसत नाहीये, तर ह्याची कधी तुला ह्याचा कधी अडथळा होतो का? एक प्रश्न हा. आणि दुसरं म्हणजे हे ठरवून नाही, हे काय आहे हेअरस्टाईलच्या मागची पहिली गोष्ट सांग.
सर तुम्हाला केस कापायला लागतील, thank you, दुसऱ्याला घ्या. माझं उत्तर तयार असतं. आम्हाला तुम्हाला वेगळं दाखवायचं, पण काय असं वेगळं म्हणजे काय दाखवणार तुम्ही मला? काय म्हणजे कुठे प्लॅनेटवर कुठल्या नेऊन उभं करणार, आता गौरव मोरे तिकडे ॲक्शन बोलणार आणि काम करणार, वेगळं काय? मला जर ती गोष्ट वाटली, ते कॅरेक्टर मला वाटलं, मी डेफिनेटली काय आता मी महापरिनिर्वाण नावाची आमची फिल्म केली, त्यात आम्हाला मी केस हे केलं, कारण तो काळ fifty six fifty three fifty four त्या दरम्यानचा होता, त्या मी केलं ना, कारण मला माहिती होतं हे प्रोजेक्ट मोठं आहे, काम मोठं आहे. आणि मला हिप्पी म्हणजे आता मला नाईंटीजमधले संजय दत्त वगैरे सगळे, तर ते आमच्या एरियात जी आम्ही सिनियर मंडळी आमच्याकडे दिसायची ती सकाळी उठून सगळे अशा अशा करायचे. तर आमचं पण असं व्हायचं की हे व्हायला पाहिजे.
हे करायचं आपल्याला. आणि ते डोक्यात बसलं होतं तेव्हा. आता पायलची चप्पल, पायल लखानी चप्पल, ती टकाटक धुतलेली, व्हाईट ड्रेस, त्या हातात कडं त्यांच्या असायचं, एवढी घड्याळ, केस असे मस्त मागे फिरवले, टीका लावलेला प्रत्येकाने, त्यांचा रुमाल असा लटकलेला, बरोबर ना, रुमाल लटकलेला.
लाल रुमाल.
आणि मग जे असे सिगरेट, गुटखा, मावा ते घ्यायचे आणि ते असे उभ्या राहायचे स्टाईलमध्ये सगळे असे असे शर्ट बिटम टकाटक, याचं हे कॉलर अशी मोठी, तर मला यार, आणि बॅगी पॅन्ट, त्याला खालून चेन लावलेली असायची. हा त्यांचा ठरलेला अटायर असायचा. बरं त्याला डाग ना लागले पाहिजे. मी म्हटलं यार हे हे आपल्याला फॉलो करता आलं पाहिजे. आणि केस एकदम टकाटकमध्ये, दाढी वगैरे केलेली, अशा छान मिशा, कल्ले ठेवलेले. तर त्यांना डोक्यात बसलं होतं की यांना आपल्याला हेच करायचं आहे, आपली स्टाईल पण हीच करायची आहे. मी आता आता इकडची कल्ली कमी ठेवायला लागलो ना, ती प्रॉपर इतकी कल्ली वगैरे ठेवून हे करायचो. मग मला हे म्हटलं हे आपण हिप्पी ठेवली पाहिजे. आणि मग ते ती ठेवली मी. एकदा घरीच होतो, काहीच काम नव्हतं, सुट्ट्या पडल्या की पावसात आम्ही पाईप तुटायचे आमच्याकडे, पाईप रिपेअर करत बसायचो आम्ही. मग त्या काय करत केस वाढले, तेच केस वाढलेले बघून मग ती मटा मला सॉरी गुगलची ॲड मिळाली आणि तो लुक झाला तयार. म्हटलं हां चला आता एक लुक झाला ना तर मग हाच कॅरी करूया.
या सगळ्या आईची रिएक्शन काय असायची?
आईची रिॲक्शन, आई बोलते आता पूर्वी तर तुम्हाला मी सांगितलं तर असे हातात नाही आले पाहिजे केस, एवढे कापायला लावायचे, झिरो कट म्हणतात ना. बरं मी म्हणत अगं आई आपण रंगाने मी काळा आहे, त्यात तुम्हाला झिरो कट मारला होता, लोक मला लारा बोलायचे, तर मला कळायचंच नाही लारा का बोलतायत म्हणून. नंतर मला कळलं ते मी चिडवतायत म्हणून. मला मला आता वाट मी कधी बॅटिंग करतो एवढी भारी, ए लारा लारा. नंतर मग मला कळलं अरे यार, मग मी घरच्यांना सांगायचो की मी नाहीच करणार म्हणून हे असं सगळं. पण मग काय आता ह्या क्षेत्रात आल्यानंतर मग आईंचं त्यांचं म्हणणं होतं की बाबा तू काही कर. मग माझं नंतर डोक्यात असं झालं की यार आपण ही क्षेत्र आपण निवडले, दोन पैसे घरी देणं गरजेचं आहे. मग मी कसे करून त्यांना दोन पैसे घरी देतो हे करतो. पण हे मला माझं माझ्यापेक्षा जास्त माझ्या केसांवर प्रचंड प्रेम आहे, ते उगाच कधीतरी असं मुद्दाम असं करायचं.
तो जो एपिसोड झाला होता ज्याच्यात तुला पूर्ण टकला दाखवला होता,
हो. हो.
तोच डोळ्यासमोर आला ते स्किट ते.
किती जड होता.
मी ते जे टक्कल लावले तेव्हा मी रडत होतो. नंतर म्हटलं खरंच जर खऱ्या आयुष्यात माझं टक्कल पडलं तर मी कसा दिसेन यार. मी केस कापल्यानंतर खाली केस पडतात ना, तर माझं असं होतं की यार हे याला लावू शकतो का रे परत, नाही तर आता काहीतरी करू शकतो का यार. क्या बाल है सर आपके इतने, म्हणलं शांत बस जरा, का क्या बाल है सर आपके ने, ते जात आहेत ते बघ ना. आता आंघोळी आंघोळ करताना पण जातात ना, मी लिटरली म्हणतो अरे नका जाऊ रे, <laughs> नका जाऊ, तुम्हीच आहात माझ्यासोबत, दुसरं कोण आहे. मी त्यांना लिटरली सांगतो नका जाऊ रे, नका जाऊ. मी आमच्या डॉक्टरला फोन करतो, बघाव काय होतं ते, काय नाही होतो ते डस्टमुळे होते. अरे आंघोळ केली, कुठल्या डस्ट आहे बोललो, अरे ते आहे.
प्रश्न होता.